आओ मन में बसा ले श्री राम को, चलो तन से करे प्रभु काम को, चलो तन से करे प्रभु काम को, चलो तन से करे प्रभु काम को.
बोलो गायत्री माता की
जय.
बोले सियापति रामचंद्र भगवान की जय श्री राम.
जय. जय श्री राम.
जय श्री राम.
जय श्री राम.
जय जय श्री राम.
जय जय श्री राम.
बोले पवन सुत हनुमान की आज के आनंद की बोले युगाधिपति महाकाल की युगाधिपति महाकाल की
जय. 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 जय.
गुरु ईश वंदना.
मी तिथलंच केलं तर.
हात जोडा सर्वजण. ओम ब्रह्म
ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृश्यं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्. एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि.
गुरु हे ज्ञान
ध्यान जप पूजा गुरु विद्या विश्वास, जो गुरु के गुण गौरव जाने गोविंद उसके पास.
श्री गुरु चरण
न सरोज रज निज मन मुकुर सुधारी, बरनउँ रघुवर विमल जसु जो दायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिकै सुमिरौ पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार.
गजानन
ननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्.
या
या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्मच्युत शंकर प्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निशेषजाड्यापहा। निशाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः। नमोऽस्तु ते व्यास विशाल बुद्धे फुल्लारविन्दायतपत्रनेत्र येन त्वया भारततैल्यपूर्णः प्रज्वालितो ज्ञानमयः प्रदीपः प्रज्वालितो ज्ञानमयः प्रदीपः।
बोले सद्गुरुनाथ भगवान की जय.
जय।
सद्गुरुनाथ भगवंताला वंदन करून आजच्या माझ्या कार्यक्रमाला आपण सुरुवात केली. शिव शिव महापुराण, शिव महापुराण शिवजीचा महाकालाचा पुराण. आज पुढच्या वर्षीपासून दोन हजार सव्वीस पासून शास्त्राप्रमाणे एक हजार वर्षापर्यंत सतयुग येत आहे. वसंत पंचमी दोन हजार सव्वीस पासून एक हजार वर्षापर्यंत सतयुग येत आहे आणि त्यासाठी महाकालाची प्रक्रिया सुरू आहे, शिवजीची प्रक्रिया सुरू आहे. एका इकडे शिवजीचा तांडव, विध्वंस, नाश आणि दुसरीकडे दुसरीकडे धार्मिक कार्य. आज आमच्या कुंभमेळ्यामध्ये तीस चाळीस कोटी करोड लोक येतील असा अंदाज होता. आपल्या देशाची संख्या आहे एकशे चाळीस करोड. आज चाळीस करोड लोक आले तिथं, अधिक तीस करोड जर आले तर निम्मे देश आपला त्या ठिकाणी आहे अध्यात्माशी जुळला. आणि घरातले सर्वच गेले असं नाही, काही घरातला एक जण गेला, काही घरातले दोन गेले, काही जण घरातले सर्वच गेले. म्हणजे जवळपास शंभर कोटी लोक या अध्यात्माशी जुळले. तर हे अध्यात्माची प्रक्रिया सुरू आहे, शिवजीची प्रक्रिया आहे आणि त्याचाच एक भाग शिव महापुराण कथा त्या हनुमानजीच्या दरवाजामध्ये शिवजीचा रुद्रावतार, अंशावतार हनुमानजी, हनुमानजीच्या दरबारामध्ये त्या शिवजीचा एक कथा सुरू होत आहे, महाकालाची कथा सुरू होत आहे. यमाला काय म्हणतात? काल म्हणतात आणि शिवजीला महाकाल म्हणतात. महाकालाचा या ठिकाणी सात दिवस आपल्याला कथेचा श्रवणाचा लाभ मिळणार आहे. आणि त्या जी नवयुगाच्या तयारीसाठी जी प्रक्रिया सुरू आहे, येत आहे. आपल्या घरी पाहुणे येतात तर आपण काय करतो? मुलीला पाहुणे पाहायला आले तर साफसफाई करतो, तयारी करतो ना, तर ही तयारी सुरू आहे. योगायोग महाकालाचाच तो योग म्हणा, कुंभमेळा आला आणि या कुंभमेळ्यातून जी आस्था आहे त्या आस्थेला काय झालं तर स्फोट झाला. स्फोट झाला. जे कोणी जे कोणी मानत नव्हते अध्यात्माला, ते जिधर हम उधर हम, शंभर कोटी लोक चालले, आपल्याला जावंच लागते म्हणजे तोंड बंद, टीका करायचं तोंड बंद आणि स्तुती करू लागले. आमचे अखिलेश जी आहेत ना, अखिलेश यादव, राजकारणाच्या माध्यमातून ते टीका टिप्पणी करत होते कुंभ. आणि आता एक वेळ गंगा स्नानले गेले, कुंभ स्नानले गेले आणि कुंभाचं काय करून राहिले, स्तुती करून राहिले. कारण जिधर उधर जिधर बम उधर हम, आम्ही शंभर कोटी लोकांचे जर विरोध केला तर शंभर कोटी लोकांचे आम्ही विरुद्ध होतो. आम्ही कोणाच्या भरोशावर निवडून येईल, आहे की नाही? तर अशी ही प्रक्रिया, तर याला म्हणतात स्फोट. दुसरीकडे विध्वंस सुरू आहे. देश परदेशामध्ये भूकंप, आग लागली. चार पाच देशामध्ये ते दोन तीन महिने झाले विजून असले राहिले. शहराचे शहर खाक झाले, हजारो लोक मेले. आणि जे कोणी कलाकार लोक होते, ज्यांनी आपल्या कलेनं पैसा केला, कला कोणती तर संस्कृती नाही विकृती. आज त्या कलेच्या क्षेत्रामध्ये, सिनेमाच्या क्षेत्रामध्ये जास्त विकृती आहे. आणि विकृती आमचं मन कसं आहे तो उताराकडे सहज वळते, उताराकडे वळते, करमणुकीच्या इकडे वळते. आणि त्या एक वेळ तिकडे वळला म्हणजे मग त्यासाठी आमचा पैसा जावो, आमचा समय जावो, हा आमचा काही पाहत नाही आम्ही. आणि ही जे आमचे गुरुदेव, परमपूज्य गुरुदेव महाकालाचा अवतार म्हणतात, नंतर शिवजीचा अवतार म्हणतात, त्यांनी एवढंच काही साहित्य निर्माण केलं, एवढं साहित्य निर्माण केलं, मोठे मोठे पुस्तकं, बत्तीसशे पुस्तकं लिहिले. आज जगातला कोणीही माणूस त्याचं साहित्य वाचू शकत नाही. ते त्यांनी लिहिलं, एवढंच नाही लिहिलंच नाही तर चोवीस वर्ष तप केलं. कसं तप केलं? दररोज गायत्री मंत्राच्या सहासष्ट माळा जप केला आणि गाईच्या गाईला जव चारायचे, गव्हासारखी जव जव येते आपल्या पूजेत, जव चारायची, तिकडे जवाच्या पोळ्या करतात, जव चारायची, ते शेणात पडले ते धुयाची, गोमूत्रानं धुयाची, ते दळून आणायची. आता किती ते येते, त्याच्या चार पोळ्या करायच्या, चार पोळ्या करायच्या, एक देवाला, एक गाईला आणि एक कुत्र्याला आणि पाच पोळ्या करायच्या. एक कोणी भिक्षुक येईल त्याला, आणि पाचवी पोळी छोटीशी बिगर मिठाची, बिगर तिखटाची, बिगर तिखट नाही, मीठ नाही, भाजी नाही, वरण नाही, काहीच नाही. गाईच्या ताकासोबत जेवण करायचं, एक पोळी, दुसरं काही नाही, एकच वेळ दिवसातून. आणि सहासष्ट माळा जप करायचा. सहासष्ट माळा जप जप कमीत कमी सहा तास पाहिजे. आणि एवढं साहित्य लिहिलं आणि त्याच्या माध्यमातून वैज्ञानिकाचं काय केलं तर बुद्धी परिवर्तन केलं, विचार परिवर्तन केलं, समाजाचं विचार परिवर्तन केलं. आज देशामध्ये परदेशामध्ये मोठे मोठे यज्ञ होऊन राहिले. आज जे लोक मानत नव्हते, रशिया तो तर देवाला अजिबात मानत नाही. कम्युनिस्ट लोक आहेत, कम्युनिस्ट लोक देवाला मानत नाही. अमेरिकेत अमेरिकेचं व्हाईट हाऊस जे आहे, जे संसद आहे, त्यामध्ये दररोज गायत्री मंत्र म्हटल्याशिवाय सुरुवात लागत नाही. एक हजार आठ कोटी यज्ञ अमेरिकेला, रशियाला आणि इंग्लंडमध्ये आता परवाच्या दिवशी मोठा कार्यक्रम झाला संसदमध्ये. मग जिकडे लोक बुद्धिवादी लोक जातात, जिकडे मोठे लोक जातात, तिकडे जनता जाते, आहे की नाही? अमेरिकेनं केलं म्हणते, आम आमचा जो आम्ही घेत नाही, पण परदेशातून आमचं जाऊन परदेशात गेलं आणि परदेशातून पार्सल आली ना, मग आम्हाला औषध म्हणजे अमेरिकेतून आले.
तर त्याचप्रमाणे आपल्या गायत्री मंत्रावर वैज्ञानिक लोक रिसर्च करून राहिले, यज्ञावर रिसर्च करून राहिले, शोध करून राहिले. अमेरिकेची जी संस्था आहे, वैज्ञानिक संस्था, त्या वैज्ञानिक संस्थेमध्ये शोध करून राहिले, शोध यज्ञावर. तसं सुरू जाते जी प्रक्रिया. आणि त्यांनी हा निष्कर्ष काढला की यज्ञाच्या माध्यमातून हे जे आज प्रदूषण आहे, कोणतं प्रदूषण आहे? आज कलकार आणि कलकारखाने झाले, वायू प्रदूषण झालं आणि त्या वायू प्रदूषणानं आमचा विचार प्रदूषण झालं, विचार बिघडले आमचे. हे ज्यांचे ज्यांचे विगार बिघडले तर गुरुदेवांनी गायत्री तुम्हाला आम्हाला गायत्री परिवार उभा केला, गायत्री परिवार उभा केला आणि सांगितलं की या दोन हजार सव्वीस पासून सतयुग येणार आहे, त्यासाठी मुलं हो बेटो तो जागृत करो, जागे करा आणि जे जागे होणार नाही त्याला मी कुचलून टाकणार आहोत, त्याचा नाश करणार आहोत. तर एकोणीसशे बहात्तर साली गुरुदेवांनी आपल्या शरीरातून पाच वीरभद्र निर्माण केले. शिवसेना वीरभद्र निर्माण केला दक्ष राजाचा यज्ञ विध्वंस करण्यासाठी. गुरुदेवांनी पाच वीरभद्र निर्माण केले, एक राजकारणासाठी, एक कलाकारासाठी, एक व्यापाऱ्यासाठी आणि एक तुम्ही आम्ही तुमच्या आमच्या कल्याणासाठी, जे या नवयुगाच्या कार्यासाठी आपला समय देतील, जे आपलं धन देतील, त्यांच्यासाठी सुरक्षा कवच ते पाच पाच वीरभद्र करतील. दोन हजार सव्वीस पर्यंत.